रामगिरी महाराज यांनी गेल्या काही दिवसापूर्वी एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये त्यांच्या विरोधात मुस्लिम समाजाचा एक जनसैलाब तिथं मोठ्या प्रमाणात झाला. हे जनसैलाब बघून बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रक काढलं आहे का की रामगिरी महाराज यांना अटक करावं असं राज्य शासनाने त्यांनी पत्र काढलेलं आहे. तर मुंबईला जे जमावडा जमा होला झाला होता ते बघूनच खासदार यांनी पत्रक काढलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, हा प्रश्नच चुकीचा आहे. आणि दुसरा विषय असा आहे की आदरणीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करूच नये. का करू नये तर त्याला कारण आहे. महाराष्ट्रामधला एकमेव असा खासदार आहे बीड जिल्ह्याचा आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, ज्यांनी निकालाच्या दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं की मुस्लिम समाजाच्या माझ्यावर उपकार आहेत आणि मी त्यांच्यामुळं निवडून आलो आणि त्यांना देवतेची उपमा दिली. प्रश्न असा आहे की दुसऱ्यांनी का काढला नाही? जवळपास जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधींनी पत्रक काढले आणि त्याच्यामध्ये गे विशेषतः केजचे विद्यमान आमदार त्यांनी पत्रक काढला का? तुम्ही त्यांना विचारा, त्यांनी का पत्रक काढलं नाही? गेल्या तीस चाळीस वर्षापासून एकतर मुस्लिम आणि दलितांच्या हक्काच्या आरक्षणावर ते प्रस्थापित होऊन बसलेत आणि प्रत्येक वेळेस ह्या मूळ ह्या लोकांच्या दिनदुबळ्या लोकांच्या समस्येला त्यांनी बगल देण्याचा प्रयत्न केला. मुस्लिम समाजाला इफ्तार पार्टी द्यायची, त्यांचे कुठं संदल दर्ग्यामध्ये जाऊन चादर चढवायची, कुणाला हॅपी बर्थडे म्हणायचं, दोन चार पोरं घेऊन मोठमोठ्या लोकांचे दोन चार लोकं घेऊन त्यांना हे करायचं, पुरस्कृत करायचं, चांगलं हे केलं म्हणून. तर हे समस्या नाहीत. आज मुस्लिम समाज ज्या प्रकारे प्रेषितांना मानतो, आपल्या आईबापाच्या पलीकडे, आपल्या प्रत्येक गोष्टीच्या पलीकडे जाऊन त्यांना मानतो, त्या ती आमची अस्मिता आहे त्यांच्याबद्दल. आणि प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाचे कैवारी असल्याचा दिखावा जे हे करतात, तर त्यांनी हे पत्रक काढून आपल्या भावना आमच्यासोबत जुळलेल्या आहेत, मुस्लिम समाजासोबत जुळलेल्या आहेत, ते त्यांनी दाखवायला पाहिजे. पण ते दाखविणार नाहीत. ते का नाही दाखविणार तर त्यांना बंधन आहेत, ते पत्र काढून मागणी करू शकणार नाही, त्यांना बंधन त्यांना बंधन आहेत या गोष्टीवर.